नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कटोरी ब्लाऊजचे जे टक्स असतात ना ते सरळ येण्यासाठी आणि परफेक्ट कटोरी बसण्यासाठी कशा पद्धतीनं कटोरी ब्लाऊजचं स्टिचिंग करायचं. तर आज आजच्या व्हिडिओमध्ये मी अगदी सोप्या पद्धतीनं तुम्हाला कटोरी ब्लाऊजचं स्टिचिंग दाखवणार आहे. तर चला मैत्रिणींनो, आपण करूया सुरुवात. तर बघू शकता हा अस्तरचा ब्लाऊज आहे आणि ह्याला अस्तर मी जोडून घेतलेला आहे. तर आता आपण कटोरी जोडूया आणि टक्स कशा पद्धतीने घ्यायचं हे मी दाखवणार आहे तुम्हाला. तर आता आपण अशी कटोरी जोडून घ्यायला सुरुवात करूया. कटोरी नेहमी वरून खाली जोडत या आणि एक्स्ट्राचं झालेलं कटिंग करा, खालून वरती जोडू नका, कारण कटोरी एक एक वेळेस काय होतं, तुम्ही जर खालून वरती जोडायला गेला तर कटोरीचा शेप बिघडू शकतो, त्यामुळे वरून खाली जोडायला सुरुवात करा. डबल टिपा घ्या, म्हणजे जेणेकरून उसवणार नाही कटोरी आपली. तर बघू शकता हे दोन्ही साईडच्या आपल्या कटोऱ्या अशा जोडून घेतलेल्या आहेत आणि जे कमी जास्त झालेलं आहे ना ते आपण कटिंग करून घेऊयात. आता आपण टक्स घेऊया त्याचे. तर टक्स जे आपण घेणार आहोत ना ते आपण दीड इंचाचा टक्स घेणार आहोत. रुंदी दीड इंच आणि उंची आहे अडीच इंच आणि आपण क्रॉसमध्ये असे टक्स मारून घेणार आहोत. तर डबल टिप मी मारून घेतलेली आहे. तर आता ह्या साईडचा पण आपण टक्स घेऊयात. तर हे बघू शकता इथून आपल्याला इकडं असं हे करून घ्यायचं, जोडून घ्यायचं आहे.
आणि जे जास्त कमी होतं ना आपण कटोरीचे टक्स मारताना ते थोडंसं लेवल करून घ्या आणि जे जादा कापड दिसतं ना ते कट करून घ्या, म्हणजे जेणेकरून आपण कटोरी जी आपण म्हणजे परफेक्ट बसण्यासाठी हे अत्यंत गरजेचं आहे. आणि इथून बघू शकता तुम्ही, इथून दीड इंच घेतलेला आहे मी आणि उंची आपण अडीच इंच घ्यायची आहे. जसं आपण डाव्या साईडच्या कटोरीला आपण टक्स घेतलेला आहे ना त्या पद्धतीनं. तर ह्याला पण आपण डबल टिप मारून घेऊया. तर बघू शकता कसे असे स्ट्रेट टक्स आलेले आहेत, म्हणजे कुठेही क्रॉस असा टक्स आलेला नाहीये. दोन्ही साईडची मी तुम्हाला दाखवते, हे बघा. आणि पप पण किती छान परफेक्ट असा आलेला आहे. म्हणजे कटोरी ज्यावेळेस पूर्ण शिवून तुम्ही ब्लाऊज घालाल ना, अगदी परफेक्ट कटोरीला तुम्हाला हा ब्लाऊज बसणार आहे. कुठेही तुम्हाला क्रॉस दिसतो का बघा, अगदी पप सुद्धा हवा तसा व्यवस्थित आलेला आहे. म्हणजे चपटा पण नाही आणि अगदी जास्त टोकदार पण नाही, जितका हवं तितका असा छान पप आला. आता ह्याला आपण योगपट्टी जोडून घेऊया. तर आता जे आपलं कापड असतं ना, आता हे जोडून झालं की डायरेक्ट आपण योगपट्टी नेहमी जोडायची नाही, तर आपल्याला अर्धा इंच वरती त्याला कट करून घ्यायचं, म्हणजे शेप देऊन घ्यायचा आहे. आणि इथून म्हणजे इथं जिथं हुक लूक पट्टी आपण लावणार आहे ना ह्या साईडला, तिथून आपल्याला अर्धा इंच असा शेप देऊन घ्यायचा आहे व्यवस्थित, म्हणजे जेणेकरून परफेक्ट आपली कटोरी होण्यासाठी ह्या बारीक सारीक गोष्टी लक्षात ठेवणं फार गरजेचं आहे. ह्या साईडला पण आपल्याला अर्धा इंच क-, कट मारून घ्यायचा आहे. इथून पण असा व्यवस्थित आपल्याला शेप द्यायचा आहे. आणि योगपट्टी आता आपण जोडून घेऊया. तर बघू शकता ह्या दोन योगपट्ट्या मी तयार केलेल्या आहेत आणि ती उजवी साईडची एक आणि डाव्या साईडची एक आहे. तर अगोदर आपण उजव्या साईडची जोडून घेऊयात. तर आता इथून आपण जोडायला सुरुवात करणार आहोत. म्हणजे हे वरचं मेन कापड आहे आणि हे अस्तरचं कापड आहे. तर हे जे जादा टोक दिसतं ना तुम्हाला, आता ह्या साईडला कमी आहे, ह्या साईडला जास्त आहे. जे टोकदार आहे ना हे आपलं हुकलूक पट्टी जिथं लावतो ना त्या साईडला आपल्या येणार आहे. आणि इथून आता आपण स्टिचिंग चालू करणार आहोत. तर आता बघू शकता, आता आपण अशा असे उलट्या दिशेने हे करून आतल्या पण पट्टीचं हे जोडून घेणार आहोत.
डाव्या साईडचं पण आपण योगपट्टी जोडून घेऊयात. जसं आपण उजव्या साईडची जोडून घेतलेली आहे तशीच डाव्या साईडची पण जोडून घ्यायची. आणि हे जे शिलाईचं जे आहे ना हे ह्या साईडला घ्या, म्हणजे व्यवस्थित आतून सुद्धा फिनिशिंग आपलं खूप छान दिसतं. आणि जो टक्स आहे ना तो वरती घ्या आणि तिथून टीप आपण मारायला सुरुवात करणार आहोत. या बारीक सारीक गोष्टींकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे, कारण फिनिशिंग पण फार महत्त्वाचं आहे. जसं फिटिंग महत्त्वाचं आहे तसं फिनिशिंग पण महत्त्वाचं आहे. आता बघू शकता आपण, आता ह्या साईडनं असं जोडून घेऊया. तर आता आपल्या उजव्या साईडची आणि डाव्या साईडची दोन्हीही कटोऱ्या जे म्हणजे आपली योगपट्टी जोडून झालेली आहे, टक्स घेऊन झालेले आहेत. तर आता बघू शकता कसं छान असा परफेक्ट शेप आपल्या कटोरीला आलेला आहे. जे आपले एक्स्ट्राचे धागे शिलाई करताना राहतात ना ते नेहमी ज्या त्या वेळेस कटिंग करा, म्हणजे नंतर आपल्याला कटिंग भरपूर असे धागे कटिंग करायला वेळ जातो, त्यापेक्षा ज्या त्या वेळेस केलं की आपला वेळही खूप वाचतो. तर बघू शकता ही कशी छान अशी आपली कटोरीचा शेप आलेला आहे. या साईडचा पण व्यवस्थित असा शेप आलेला आहे आणि योगपट्टी पण किती व्यवस्थित अशी जोडल्या गेलेली आहे. आणि नंतर तुम्ही ह्याला व्यवस्थित असं करून हे पूर्ण व्यवस्थित जोडून मगच हुकलूक पट्टी जोडून घ्या. तर मैत्रिणींनो अगदी सोप्या आणि खूप छान पद्धतीनं मी आणि बारीक सारीक सगळ्या गोष्टी मी तुम्हाला एक्सप्लेन केलेल्या आहेत. आणि ह्या पद्धतीनं जर तुम्ही कटोरी ब्लाऊजचं स्टिचिंग कराल तर अगदी परफेक्ट कटोरी बसती. मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देऊन सांगते की कटोरी ब्लाऊजमध्ये कुठल्याही साईजमध्ये जर तुम्ही अडतीस असू दे, छत्तीस असू दे, चाळीस असू दे, बेचाळीस, पन्नास कितीही असलं ना तर ह्या पद्धतीनं जर तुम्ही कटोरी जोडाल तर कटोरी अगदी परफेक्ट बसणार, कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. तर मैत्रिणींनो ह्या पद्धतीनं तुम्ही कटोरी नक्की जोडून बघा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.